म्हणून एक लहान मुलांसाठी खूप असे फेमस आहे. वियांची पण बऱ्याचदा स्कूल थ्रू समर कॅम्प देऊन वगैरे field trip
Still got your pearls hanging by my bedside. Still got your lips on paper in the trash now.
आमच्याकडे होते, त्यामुळे आम्ही जेवण्यासाठी आलो आहे. बट या आधी me already
I never knew love could be so sweet. I never knew it would sting. I never knew love like this would leave me in pieces. Oh, Emily, when did you fall right out of love?
Culture म्हणजे एकदम अतरंगी कपडे वगैरे घातलेले असतात.
Oh, Emily, when did the magic stop for us?
इटन सेंटरला जाताना पूर्ण रोड ब्लॉक. आता आम्ही लॉबलो.
Oh, Emily, you're the part of me I fear. It will kill me when you leave.
तर हॅलो, welcome back पुन्हा एकदा. आणि आज आहे संडे. आज उठता उठता खूप लेट झालेलं आहे. काल आम्ही गेलो होतो बुद्धिस्ट गार्डनमध्ये आणि रात्री येता येता आम्हाला जवळपास 1 वाजला. त्याच्यामुळे आजची दिवसाची सुरुवात आहे तीसुद्धा लेट झाली आहे. आणि ॲक्च्युली आज आहे वियांचे स्प्रिंग सीझनमधला स्पोर्ट्स डेचा लास्ट डे आहे. मागच्यासुद्धा संडेला काही कारणामुळे आम्ही I guess कुठेतरी गेलेलो आणि त्यामुळे ते पण स्किप झालं. तर म्हटलं आज शेवटचं त्याचं गिटार आणि स्विमिंग आहे, तर आता आम्ही तिथे त्याला घेऊन जाणार आहोत दोघंही. प्रशांतसुद्धा घरी आहे, प्रशांतची संडेला सुट्टी असते. आणि ब्रेकफास्ट तर आता आमचा ॲज युजल नेहमीप्रमाणे ब्रेड ऑमलेट हेवी खाल्लेलं आहे. जेवणाचं काय असं बनवलं नाही आणि वेळही नाही आहे, तर जेवणाचं बघूया पुढे, नंतर आम्ही काहीतरी रस्त्यामध्ये डिसाईड करू. तर चला मी रेडी होते आणि आज दिवसभराचं सगळं काही जो काही माझा एक्सपिरियन्स आहे, कुठे कुठे आम्ही जातो आहे, वियांचं स्विमिंग, त्याचं गिटार वगैरे हे सगळं तुमच्यासोबत पुढे शेअर करते. तर आम्ही आता कम्युनिटी सेंटरमध्ये पोचलो आणि प्रशांत वियानला घेऊन चेंजिंग रूममध्ये गेले.
Beneath the starlit sky, our love's secret line, like leaves we soar so high. Beneath the moonlight, soft touch
मी आता इथे प्रशांत आणि वियांसाठी वेट करते. वियांचं स्विमिंग झालं करून आणि आता प्रशांत त्याला घेऊन गेलेत मेन्स रूममध्येच आज शॉवर वगैरे घेईल. जेव्हा माझ्यासोबत एकटीसोबत येतो तर माझ्यामुळे वियांला विमेन्स चेंजिंग रूममध्ये चेंज करायला लागतं. सो आज प्रशांतला घेऊन आलो आहे आणि आता याच्यानंतर आहे वियांचा गिटारचा क्लास.
वियानसुद्धा आलेला आहे चेंज करून आणि गिटारचा क्लास आहे त्याचा 3:30 वाजता सेम बिल्डिंगमध्ये. तर आता 1:30 वाजलेत आणि आमच्याकडे 2 तास आहेत. तर 2 तास इथेच बाजूला जराड स्ट्रीट आहे, तर तिथे आम्ही जाणार आहोत. आणि जराड स्ट्रीटमध्ये भरपूर काही काही आपले इंडियन रेस्टॉरंट्स वगैरे आहेत. तर बघूया, आज जेवण पण केलं नव्हतं, तर आता आमचं लंच तिथेच होईल.
You're gonna have fun with us today. What?
There's nothing to do but bask in the glory of the winter sun. Maybe this is the season of love.
किती दूर आहे इथून? किती स्टॉप आहे? तर आज आम्ही पुन्हा एकदा जराड स्ट्रीटला आलो आहे. इथे आता आम्ही 2 तास आमच्याकडे होते, त्यामुळे आम्ही जेवण्यासाठी आलो आहे.
The world spins around.
but या
You're there, ease my mind. Like stars that never die, you and I will shine during the darkest time. As the leaves change color, I dive into you. When summer's fading, there's nothing to do but
तर आता आम्ही लिटिल इंडियाला जाऊन आलो आहेत आणि वियान गेलेला आहे त्याच्या गिटार क्लाससाठी. आता मी इथे बाहेर त्याच्यासाठी वेट करते. प्रशांत समोरच रोडच्या पलीकडे ना एक कॉम्प्लेक्स आहे, ज्याच्यात विनर्स, वॉलमार्ट वगैरे असं सगळं काय एकसाथ आहे. तर ते असंच जरा इकडे तिकडे बघायला गेलेले आहेत. तर आता मी वेट करते वियानसाठी. आणि बाय the way, जे आता आम्ही इथे जिथे लिटिल इंडियाला गेलेलो त्याच्यावरती मी एक प्रॉपर व्हिडिओ बनवलेला मागच्या वर्षी. तर जस्ट इन केस तुम्हाला जर बघायचं असेल तर मी त्याची लिंक इथे देईन, नक्की बघा. खूप छान व्हिडिओ बनवला आहे. इथे इंडियन कोणकोणते स्टोअर्स आहेत आणि आम्ही काय काय टेस्ट केलं होतं, तर हे सगळं मी एकदम डिटेलमध्ये त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं. फन व्हिडिओ आहे, तर तुम्हाला इच्छा असेल तर नक्की बघा तो व्हिडिओ. कसं होतं? तर आता वियांचे सगळे क्लासेस वगैरे झाले आणि आम्हाला घरी जातानाच रस्त्यामध्ये हे रिव्हरडेल फार्म म्हणूनही एक लहान मुलांसाठी खूप असे फेमस आहे. वियांची पण बऱ्याचदा स्कूल थ्रू समर कॅम्पमधून वगैरे फील्ड ट्रिप गेली होती. तर आता आम्ही तिकीट ऑलरेडी काढलंच होतं आणि इथे ना प्रेस्टोची व्हॅलिडिटी पुढचे 2 तास असते, मग त्याच्यामध्ये तुम्ही सेम प्रेस्टो कार्डमध्ये जिथे हवं तिथे टोरंटोमध्ये ट्रॅव्हल करू शकता. सो त्यामुळे आम्ही इथे आता रिव्हरडेल फार्ममध्ये आलो आहे.
Another rainy afternoon, I don't know what I'm to do. I just miss you more than anything. It's way too quiet in the house, I'm just wasted on the couch. Guess I don't wanna feel anything. Wish you'd stay. Stay here beside me. This isn't how it's supposed to be. Wish you'd stay. Stayed here right with me. I can't shake that feeling that we said goodbye too soon.
Hey, baby.
I know the hour's getting late. I shouldn't sit here contemplating. I just can't stop thinking about us. I won't forget a single thing from drunken nights to Sunday mornings and how you smiled at me. Wish you'd stay. Stay here beside me. This isn't how it's supposed to be. Wish you'd
Dad, look, a giant maple leaf.
stayed here right with me. I can't shake that feeling that we said goodbye too soon.
आता मी बससाठी वेट करतोय. भयंकर पाय दुखले, नाहीतर अजून आतमध्ये खूप छान होतं, खूप एक्सप्लोअर केलं असतं. But may be next time आम्ही चांगलं जेवायला वगैरे घेऊन येऊ, बसायला वगैरे काहीतरी घेऊन येऊ, मॅट वगैरे, आणि मग एन्जॉय करू. आज थोडक्यामध्ये फटाफट आवरलं आहे.
2,000 years later.
तर पुन्हा एकदा welcome back. आज कितवा दिवस आहे मला स्वतःला आठवण नाही आहे. जवळपास 2 ते 3 आठवड्यानंतर मी पुन्हा एकदा व्लॉग शूट करते. गेले 2-3 आठवडे फुल म्हणजे फुल ऑन बिझी होती मी. इवन सॅटर्डे संडेसुद्धा मी घरात नव्हती. जे मी सकाळी जायची, संध्याकाळी यायची.
आणि मग त्यामुळे मी काही 2-3 आठवडे काही शूट केलं नाही. आधीचे जे काही व्लॉग शूट केले होते ते सुद्धा तसेच पेंडिंग पडले. तर म्हटलं आता इतकं पण गॅप ठेवण्यामध्ये काय फायदा नाही आहे. तर त्याच्या आधी पण मी एक व्हिडिओ शूट केला होता संडेचा, तर मी तो शूट केला आणि त्याच्यानंतर एंडिंग वगैरे पुढचं सगळं करणं सगळं ठेवून दिलेलं. तर म्हटलं आता शूट तर केलेलं आहे तर वेस्ट कशाला करू. तर हे सगळे छोटे छोटे जे काही पार्ट्समध्ये मी जे काही व्हिडिओ शूट केलेत हे सगळे मी एकसाथ असेंबल करणार आहे आणि या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बाय the way आज आहे संडे, पुन्हा एकदा उद्या आहे canadaday. आणि या इतक्या एक आठवड्यामध्ये ना 2-3 आठवड्यामध्ये बरंच काय होऊन गेलं. आमची ॲनिव्हर्सरी होऊन गेली, ती सुद्धा आम्हाला सेलिब्रेट करायला वेळ मिळाला नाही, एवढे आम्ही फुल बिझी होतो. आणि त्याच्यानंतर वियानचं जे स्कूलचं अकॅडमिक इयर आहे ते सुद्धा संपलेलं आहे. आता वियानला समर वेकेशन्स चालू झालेले आहेत आणि उद्या आहे canadaday. तर आता आम्ही निघालो आहेत. मे बी तुम्हाला ऐकू येईल की नाही, बाहेर खूप जास्त क्रेझीनेस चालू आहे. उद्या canadaday आहे, त्याचसोबत pridemonth इथे सेलिब्रेट केलं जातं. जे पण pridemonth in the sense जे पण LGBT ग्रुपमधले जे लोकं आहेत त्यांचं एक फेस्टिवल असतो, तर त्यांची परेड वगैरे निघते. आणि I guess, मला आयडिया नाही, मी अजून सकाळपासून बाहेर नाही गेली, पण खूप लाऊड असं आवाज येतोय. तर आता मॉलमध्ये जाता आता मी बाहेरचा सुद्धा नजारा इथे दाखवेन तुम्हाला, इथे कशा प्रकारे लोकं सेलिब्रेशन करतात वगैरे हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब सुद्धा करा.
Mama, even the police are over there.
तर आता ना आम्ही रोड जरासा चेंज केला आहे. जे नेहमी आम्ही मेन रूटने जातो तिथे आता सगळी परेड चालू आहे आणि रस्तेसुद्धा ब्लॉक केले. हे बघ. थांब जरा.
कॅनडामध्ये जून महिना हा LGBTQ कम्युनिटीसाठी खूप महत्त्वाचा महिना मानला जातो आणि ते या महिन्याला pridemonth असंही म्हणतात. याच्यामध्ये अशा प्रकारे प्राईड परेड निघाली जाते आणि ही फक्त टोरंटोमधलीच नाही तर कॅनडामधील सर्वात मोठी प्राईड परेड म्हणून ओळखली जाते. आणि टोरंटोमधील जे यंग स्ट्रीट आहे त्या यंग स्ट्रीटवरून ही परेड निघाली जाते. तर अशा प्रकारे LGBTQ कम्युनिटीचे लोक त्यांचे जे काही सांस्कृतिक प्रोग्राम्स आहेत आणि त्यांचे जे काही राईट्स आहेत ते या परेड थ्रू ते सगळ्यांसोबत शेअर करतात. आणि जेवढे सपोर्टर्स आहेत या ॲक्टिव्हिटीजसाठी, फेस्टिवलसाठी, तेवढेच प्रोटेस्ट करणारेसुद्धा आहेत जे याच्या अतिशय विरोधात असतात. आणि अशा प्रकारे तुम्ही इथे बघू शकता प्रोटेस्ट करणारेसुद्धा आहेत. तर जे काही 5-10 मिनिट आम्ही तिथे उभे होतो, मी जे काही शूट करू शकले ते मी इथे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. गरज नसताना मी ही कॅप घेतली, फक्त मला $4 मिळाली.
It's silent now, we don't say a word. We're just looking at each other. Tears in our eyes from the words we said.
Mama.
Yeah.
You don't care what you're living in sin, and you're being fooled by your worst enemy. And that is
तर आता आम्ही मॉलमध्ये जाऊन आलो आणि मी माझ्यासाठी सँडल घेतली. समरसाठी माझ्याकडे सँडलच नव्हती तर ती घेतली. आणि रोडवरचं जास्त काही शूट नाही केलं, मलाच काही दिसत नव्हतं आतमध्ये परेड कशी चालली होती, काय होती वगैरे, आणि जास्त काही शूट केलाच नाही मी. इथे यांचं कल्चर म्हणजे एकदम अतरंगी कपडे वगैरे घातलेले असतात आणि त्यामुळे मी पण काही जास्त असा व्हिडिओ शूट केला नाही. बट हां, अजून आम्ही आता 6:30 झाले घरी आलो तरीसुद्धा परेड चालू आहे, अजूनही रस्ते ब्लॉक वगैरे केलेलेच आहेत. आणि canadaday आहे आणि त्यानिमित्त सगळं काही इथे बंद असतात, ग्रोसरी स्टोअर वगैरे. आणि उद्या आमच्या घरी गेस्टसुद्धा येणार आहेत, तर त्यामुळे आता थोडंसं खाण्यापिण्याचं स्टफ पण घ्यायचं होतं. तर आम्ही तिघंजणं आता लॉबलॉजला जातो.
मगाशी आता आम्ही यंग स्ट्रीटला होतो. इटन सेंटरला जाताना पूर्ण रोड ब्लॉक. आता आम्ही लॉबलॉजला आमच्या घराच्या राईट साईडला चर्च स्ट्रीट जातं, तर ते सुद्धा पूर्ण ब्लॉक झालं आहे.
Goddamn easy as you think. I'm trying my best to hold on, but I feel myself giving. You know that we shouldn't keep it up like this. We hurt each other's feelings on and on. I don't wanna change who you are. The things you say is always one step too far. But I know that I've played my part. I'm hurting you as well. I guess that we should say we're sorry. Say we're sorry. Say we're sorry. I guess that we should say we're sorry. Say we're sorry. Say we're sorry. We pick up the pieces and start again. Don't give up, we're holding on. For what it's worth, I'll try.
The next day.
तर आज नेक्स्ट डे आहे, canadaday आहे आणि आता सगळे गेस्ट येणार आहेत. मी बिर्याणी वगैरे बनवून ठेवली आहे. प्रशांत जे पण स्नॅक्ससोबत खाता येईल, सालसा, ग्वाकामोली वगैरे हे सगळं प्रशांतनी बनवलं आहे. आणि बिर्याणी आज फर्स्ट टाईम मी ट्रेमध्ये बनवली, म्हणजे अवनमध्ये, पूर्ण बिर्याणी अवनमध्ये बनवलेली आहे. रेसिपी तर मी शूट नाही केली, बट बिर्याणी कशी बनली आहे ते मी तुम्हाला नक्की दाखवते.
तर इथे बिर्याणी बनलेली आहे आणि आम्ही चेक करून बघतो की चिकन शिजलेलं आहे की नाही. आणि तुम्ही बघू शकताय, खूप सुंदररित्या बिर्याणी झालेली आहे. आता टेस्ट गेस्ट आल्यावरच सांगतील. आणि मुलांसाठी पिझ्झा आणि फ्राईजसुद्धा बनवलेले आहेत.
Another rainy afternoon, I don't know what else to do. I just miss you more than anything. It's way too quiet in the house. I'm just wasted on the couch. Guess I don't wanna feel anything. Wish you'd stay. Stayed here beside me. This isn't how it's supposed to be. Wish you'd
आता सगळे गेस्ट गेल्यानंतर प्रशांत आणि मी दोघांनी मिळून पूर्ण घर सगळं आवरलं आणि नंतर वियानला घेऊन खाली आलो badminton खेळण्यासाठी.
here, me. I can't shake the feeling.
रात्रीचं जेवण तर सॉर्टेड होतं, बिर्याणी प्रशांत आणि वियानसाठी उरली होती आणि माझ्यासाठी तर मी काहीतरी बनवेनच. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. I know महिन्याभराचा व्लॉग मी एकत्र करून आज पोस्ट केलेला आहे, बट तरी पण मला आशा आहे की तुम्हाला हा आजचा व्लॉग तेवढा जास्त आवडला असणार आहे.
I know the hour's getting late. I shouldn't sit here contemplating. I just can't stop thinking about us.
आवडला असल्यास Like, comments आणि शेअर करा.
I won't forget a single thing from drunken nights to Sunday mornings, and how you smiled at me.
भेटूया पुढच्या next व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye.
Wish you'd stay.